नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायत निमतलाई गावात वानरांचा उच्छाद, ग्रामस्थांची तक्रार वनविभागाकडे. ग्रामपंचायत निमतलाईच्या वतीने वनविभाग कार्यालय खापा यांना गावातील जंगली प्राणी, विशेषतः वानरांच्या त्रासाबाबत निवेदन सादर करण्यात आले आहे. गावात वानरांचा मोठ्या प्रमाणावर उच्छाद सुरू असून त्यामुळे ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. वानरांचा धुडगूस इतका वाढला आहे की ते घरात घुसून अन्नपदार्थ व वस्तू उचलून नेतात. याशिवाय वानरांकडून मुलांवर हल्ल्याचे प्रकारही वाढले आहेत. लहान मुलांना मागे लागणे, त्यांना दहशत बसवणे आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी धोका निर्माण करणे यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. विशेष म्हणजे हे वानर कुत्र्यांनाही घाबरत नाहीत, त्यामुळे त्यांना रोखणे कठीण झाले आहे. ग्रामपंचायतीने वनविभागाला तातडीने कारवाई करून वानरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. जर वेळेत उपाययोजना झाली नाही तर मोठी हानी होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. या परिस्थितीत वनविभागाने लवकरात लवकर गावातील समस्या सोडवावी अशी ग्रामस्थांची विनंती आहे. प्रतिनिधी नागपूर जिल्हा क्राईम रिपोर्टर राहुल कडूची रिपोर्ट.